चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शेतकरी संघटना, साखर कारखानदार आणि प्रशासनाची बैठक निष्फळ. बैठकीकडे कारखानदारांचा कानाडोळा. साखर कारखानदार ऊस दराबाबत गांभीर्याने दखल घेत नसतील तर कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी संघटना कारखानदारांची मस्ती उतरल्याशिवाय गप बसणार नाहीत. ऊस दराच्या बैठकीला साखर कारखानदारांच्या कामगारांना पाठवणाऱ्यांचा कारखानदारांना हा आमचा शेवटचा इशारा असल्याचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी म्हणाले. सोमवार दिनांक 9 जिल्हाधिकारी कार्यालयात साखर कारखानदार, प्रशासन आणि शेतकरी संघटना यांची बैठक बोलवण्यात आली. परंतु या बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्याने सर्व शेतकरी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह विविध शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत साखर कारखानदारांच्या चेअरमन आणि संचालकांना थेट इशारा दिला. गळीत हंगाम 2023-24 मधील ऊस दरातील फरक व चालू हंगामातील पहिली उचल प्रतिटन 3700 रुपये मिळावी या मागणीसाठी विविध शेतकरी संघटना आंदोलन करत आहेत. या आंदोलनाच्या रेट्यामुळे साखर कारखानदार, शेतकरी संघटना यांची बैठक सोमवार दिनांक 9 सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली. यावेळी साखर कारखान्याचे अध्यक्ष, संचालकच आलेच नसल्याने शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत बैठकीमध्ये प्रशासन आणि कारखानदार यांचा निषेध केला. अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे म्हणाले की, विविध शेतकरी संघटना आणि राजू शेट्टी यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आजची बैठक स्थगित करत आहोत. पुढच्या 2 दिवसात साखर कारखान्यांच्या चेअरमन आणि संचालकांना पुन्हा नोटीस काढण्यात येईल. यानंतर पुढच्या बैठकीबाबत सर्वांना कळवण्यात येईल, अशी माहिती अतिरिक्त जिल्हाधिकारी शिंदे यांनी दिली. यावेळी शेतकरी संघटनांनी याचा निषेध करत पोरखेळ चालवला असल्याचे सांगत कारखानदारावर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला. माजी खासदार शेट्टी म्हणाले, जिल्ह्यात मागची काही दिवस आंदोलन सुरू आहे. साखर कारखाने सुरू करण्याची शेतकरी संघटनांनी परवानगी दिली, परंतु साखर कारखानदार दर ठरवत नसतील तर सुरू असलेले साखर कारखाने बंद करण्याची आमच्यात हिंमत आहे. मागच्या कित्येक दिवसापासून दराबाबत आंदोलन सुरू असूनही कारखानदार बैठकीत येत नसतील तर त्यांची मस्ती जिरवल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा शेट्टी यांनी दिला. शेट्टी म्हणाले, उसाचा दर ठरवणे ही काय पोराटकी नाही. या बैठकीला उसाचा दर ठरवण्याचा अधिकार नाही. त्या कामगारांना पाठवून देत असतील तर जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना मिळून कारखानदारांचा माज उतरल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचे शेट्टी म्हणाले. तसेच इतर जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्याची रिकव्हरी इतर जिल्ह्यापेक्षा कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्याची रिकव्हरी जास्त असूनही हे कारखानदार दर ठरवत नाहीत. याचा अर्थ कारखानदार चोर आहेत, असेही शेट्टी म्हणाले. आंदोलन अंकुश संघटनेचे धनाजी चिडमुंगे म्हणाले की, मागच्या 2 महिन्यापासून शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात ऊस दराबाबत आंदोलन सुरू आहे. 15 दिवस अन्नत्याग आंदोलन केले, परंतु कारखानदारांनी त्यावर बैठक बोलावून तोडगा काढू असा निर्णय दिला. याबाबत पुढे कसलीही कारखानदारावर कारवाई प्रशासनाकडून का करण्यात आली नाही, असा थेट सवाल अतिरिक्त जिल्हाधिकारी यांना चिडमुंगे यांनी केला. याचबरोबर किसान सभा, जय शिवराय संघटना, भारतीय किसान मोर्चा या शेतकरी संघटनांनी आपले म्हणणे मांडले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.